Buldhana जिल्ह्यातील वडाळी गावात भीषण पाणी टंचाईमुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. पाणी मिळावे म्हणून युवकांनी साठ फूट खोल विहिरीत उतरून आंदोलन छेडले. प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले असून संताप कायम आहे. Buldhana जिल्ह्यात पाणी टंचाईचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. विशेषतः मेहकर तालुक्यातील वडाळी गावातील परिस्थिती भीषण बनली आहे. गावात गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याची समस्या सुटली नसून यंदा ती अधिक तीव्र झाली आहे. चाळीस अंशावर पोहोचलेल्या तप्त तापमानात ग्रामस्थांना पाण्यासाठी मैलोनमैल पायपीट करावी लागत आहे. अनेक निवेदने देऊनही पाणी टंचाईचा प्रश्न निकाली न निघाल्याने ग्रामस्थांनी अखेर आक्रमक पवित्रा घेतला. वडाळीतील युवकांनी थेट साठ फूट खोल विहिरीत उतरून आंदोलन सुरू केले. पाणी द्या अन्यथा विहिरीतच जीव देऊ असा थेट इशारा प्रशासनाला देण्यात आला. त्यांच्या या टोकाच्या आंदोलनामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करत पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर ग्रामस्थांनी आपले आंदोलन मागे घेतले. मात्र संतप्त ग्रामस्थांनी स्पष्ट शब्दात चेतावणी दिली आहे की वेळेत उपाययोजना न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यास भाग पडले जाईल. या प्रकारामुळे जिल्हा प्रशासनाच्या पाणीपुरवठा योजनांची पोलखोल झाली असून जनतेचा प्रशासनावरील रोष उफाळून आला आहे. वडाळी गावातील ही घटना संपूर्ण जिल्ह्यासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे.